निफाड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांनी कसबे सुकेणेमध्ये प्रचार रॅलीतून कसबे सुकेणेकरांच्या गाठीभेटी घेत साथ देण्याचं आवाहन केलंय. दिलीपराव बनकर यांनी कसबे सुकेणे येथील मेन रोड, बाजारपेठ, बस स्थानक परिसरात प्रचार रॅली काढली. जागोजागी त्यांचं महिलांनी औक्षणही केलं. गावामध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि जेसीबीच्या सहाय्यानं फुलं उधळून ग्रामस्थांनी त्यांचं जंगी स्वागत केल्याचं बघायला मिळालं. यावेळी सुरेश खोडे, चंद्रकांत राका, डॉक्टर योगेश्वर चौधरी, बाळासाहेब भुतडा, अश्विनी मोगल, प्रवीण कागद, योगिता आवारे, वंदना खापरे, जयश्री घुले, कसबे सुकेणे येथील सरपंच आनंदराव भंडारे, माजी उपसरपंच धनंजय भंडारे, नाना पाटील भंडारे, संभाजी सुर्वेद, भूषण धनवटे, सोमा भागवत, सद्दाम पिंजारी, विजय अवस्कर, सचिन पाटील, सदाशिव शेवकर, प्रताप मोगल, राजू निकम, राजू पवार, भाऊसाहेब पाटील, सचिन मोगल आदींसह ग्रामस्थ, महाविकास आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.